मडकी वस्ती व ब्रह्मपुरी सोसायटीत अपक्ष उमेदवारांची उत्साही कॉर्नर सभा. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मडकी वस्ती व ब्रह्मपुरी सोसायटी परिसरात अपक्ष उमेदवारांच्या कॉर्नर सभा मोठ्या उत्साहात पार पडल्या. वारफार्म मडकी वस्ती तसेच श्रद्धा एलिगन्स येथील ब्रह्मपुरी सोसायटी इथं आयोजित करण्यात आलेल्या या सभांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी अपक्ष उमेदवार राजाभाऊ अलुरे, सरस्वती सुरवसे व शीतल झाडगे यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत आपल्या विकासात्मक भूमिका मांडल्या. सभेदरम्यान उपस्थित नागरिकांनी अपक्ष उमेदवारांना जाहीर पाठिंबा देत विश्वास व्यक्त केला. माजी नगरसेविका स्वातीताई बामगुंडे यांनी आपल्या भाषणात सांगितले की आमच्यावर अन्याय झाला असून तो आम्ही सहन करणार नाही. आमच्यावर झालेला अन्याय मतपेटीतून दाखवून देण्याचा निर्धार जनता करेल, असं ठाम मत त्यांनी व्यक्त केले. या कॉर्नर सभेला विजयकुमार बानगुडे, विनय ढेपे, सुहास माने, मंगेश घुले, रतन क्षीरसागर, अमोल झाडगे, शिरीष सुरवसे यांच्यासह मडकी वस्ती व ब्रह्मपुरी सोसायटीतील नागरिक, महिला, युवक व युवती मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सभेतील वातावरण उत्साहपूर्ण असून अपक्ष उमेदवारांच्या प्रचाराला चांगली चालना मिळाल्याचं चित्र दिसून आले.
अमोल झाडगे आणि आमच्या ताई सर्वजण त्यांना भरघोस मतांनी 15 तारखेला निवडून द्यायची जबाबदारी आपली आहे. कारण प्रत्येका वेळेस आपल्या संकटात कुठल्याही अडीअडचणीला, दवाखाना असू दे, कुठल्या सामाजिक काम असू दे, कुठल्या समस्या तुमच्या उज्ज्वला योजना, गॅस योजना असू दे, प्रत्येक योजना तुमच्यापर्यंत पोहोचवल्या आहेत त्या लोकांनी. त्याची आता आपल्या मतदानाच्या रूपाने परतफेड करण्याची जबाबदारी आपल्यावर आलेली आहे.
निष्ठावंतांची बैठक आयोजित केलेला आहे, कारण ही निष्ठावंतांची बैठक आमच्यावर अन्याय झालाय, त्यासाठी आम्ही अपक्ष पॅनल तयार केलेला आहे. मालकांच्या मार्गदर्शनाखाली हे पॅनल तयार झालेलं आहे आणि तुमच्यापर्यंत मी सगळ्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहे मी. त्यासाठी तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे थांबला ते मला माहिती आहे. पण येणाऱ्या 15 तारखेला आपण राजाभाऊ आणि शीतलताई, क्षीरसागरताई, सुरवशताई, सॉरी, सुरवशताई ह्यांच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभा राहू. आणि मी स्वतः उभारले म्हणून तुम्ही, मी 2-3 दिवस झाले मी प्रचार केले, त्यावेळेस म्हणलं तुम्ही ताई तुमचं तुम्ही नाहीच की ह्याच्यात म्हणले, मी स्वतः आहे म्हणून तुम्ही सगळ्यांनी मतदान करावे ही मी तुम्हाला कळकळीची विनंती करते. आमच्यावर अन्याय झाले, अन्याय तर परत फेड करायचाच आहे आपल्याला.
भागामध्ये आम्ही आमदार साहेबांच्या मागे लागून जितका निधी लोक मूलभूत सुविधा आणता येईल तेवढे आम्ही आणण्याचा प्रयत्न केला. मग जेव्हा महापालिकेची निवडणूकची तारीख डिक्लेअर झाली तर आम्ही एक 10-12 जण आम्ही लोकांनी फॉर्म भरला. मग भंगुडे ते असतील, कोरे ते असतील, शिंदे ते असतील, विनय विनय ढेपे असतील, झाडगे असतील, आम्ही सर्वांनी मिळून फॉर्म भरला. मग आम्ही एकत्र ठरवलं की कुणाला चार जणांना तिकीट मिळू दे, आपण त्याचं काम करायचं. सगळं झालं, आमच्या पद्धतीने आम्ही काम चालू केलं. नेहमीसारखं आमचे इलेक्शन लागलं, मग आम्ही काय त्यावर डोळे लावून बसलो नाही. नेहमीप्रमाणे रुटीनप्रमाणे आम्ही वार्डात फिरणे, काम करणे आमचं चालूच होतं. जेव्हा ही सगळी प्रक्रिया सुरू झाली, आम्ही सर्वांनी फॉर्म भरला आणि ज्याशी बी फॉर्म मिळायचा दिवस होता त्याशी माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालकांच्या मातोश्रीचं निधन झालं. त्याशीची घटना तुम्हाला सांगतो. मग पेपरला बातमी आली, तिकीट कट झालं, तिकीट कट झालं, आलोरीचं तिकीट कट झालं. म्हणजे आलोरीचंच नाही, ढेपेचं झालं, भोमगुंडेचं नाही, कुणाचेच आमचे नावं नाही. आणि आम्ही एकदम आम्हाला शॉक बसला, कारण आम्ही त्या तिकिटाचे सगळे आम्ही दावेदार होतो. प्रत्येकजण आपल्या आपल्याप्रमाणे आम्ही काम केलं. पण असं झालं की गेल्या महिन्यापूर्वी, 2 महिन्यापूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केले हे लोक, ज्या सध्या ज्यांना भाजपचं तिकीट मिळालं, हे लोक 2 महिन्यापूर्वी प्रवेश केले आणि हेच लोक लोकसभेला माननीय मोदी साहेबाला शिव्या दिले भाषणामध्ये आणि ते काँग्रेसचा प्रचार केले. परत विधानसभा निवडणूक लागल्यानंतर त्यांनी तुतारीचा प्रचार केले आणि माननीय आमदार विजयकुमार देशमुखला एकेरी भाषेमध्ये, भाषणामध्ये, अवाच्य भाषेमध्ये खालच्या पातळीवर जाऊन टीका केली मालकांना. आणि हे लोक एवढी खालची भाषा वापरून आपल्या नेत्याला नाही तसलं बोलले, भाषणं केले, विजय देशमुखला पाडतो, विजय देशमुखला संपवतो, ही यांची गुंडगिरीची भाषा, दंडवत घातले लोक विजय देशमुख पाडासाठी. पण माननीय आमदार विजयकुमार देशमुख तुमच्या सर्वांच्या आशीर्वाद प्रेमाने, आपल्या लाडक्या बहिणीच्या आशीर्वादाने माननीय आमदार विजयकुमार देशमुख 55,000 मतांनी निवडून आले. आणि आम्ही सर्व काम, आमचं तिकीट कट झालं म्हणण्यापेक्षा कट करून आमचं कटकारस्थान करून आमचं पत्ता कट केले हे लोकांनी. मध्यचे आमदार देवेंद्र कोठे हे त्यांना जे हवे असेल ते लोक की त्यांच्या बंगल्यावर रोज जाऊन चार वेळा पाया पडायचं, त्यांचे चमचेगिरी करायचं, अशी ही लोक म्हणजे वर्षात 3-3 पक्ष बदलणार नाही अशा लोकांना.